नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी आजपासून लॉंग व्हिडिओला सुरुवात केली आहे. तर खूप साऱ्या जणांनी कमेंट केल्या होत्या म्हणून, ताई तू लॉंग व्हिडिओ बनव, ताई तू लॉंग व्हिडिओ बनव, म्हणून मी आज लॉंग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर बऱ्यापैकी चांगला नाही आलेला व्हिडिओ, तर मी आणखीन अजून चांगला व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. तर तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला. तर मी अजून व्हिडिओ बनवती आहे, तर पहा तुम्ही. खूप साऱ्या जणांनी कमेंट केलेल्या आहेत, ताई तुझे व्हिडिओ बघायची सवय झाली आहे म्हणून. तर माझा एखादा व्हिडिओ उशिरा आला तर लगेच कमेंट येते की तू व्हिडिओ का नाही टाकला म्हणून. आणि अजून बरेच जण म्हटले की तू व्हिडिओ कशावर एडिट करते, तर एडिट करून घेते मी व्हिडिओ. आणि माझं प्रॉपर गाव पाथर्डीचं आहे, मी पाथर्डीचीच आहे. आणि कमेंट केली आहे की नाशिकमधला पाथर्डी फाटा का, तर नाही, मी अहमदनगर पाथर्डी येथे राहते. आणि खूप साऱ्या जणांनी विचारलं आहे तुझं लग्न झालं आहे का म्हणून. लग्न नाही झालेलं माझं, तर मी घरीच आहे सध्या. माझं शिक्षण ते झालेलं आहे, पण काही कारणामुळं जॉब नाही करत आहे मी. तर घरी बसल्या बसल्या काय करावं म्हणून मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही पण खूप सारं प्रेम दिलेलं आहे व्हिडिओला, त्यामुळं मला अजून नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा आनंद वाटत आहे. तर तुम्ही व्हिडिओ पहा आणि खूप साऱ्या जणांनी व्हिडिओला पण चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि खूप सारे म्हणतायत ताई तुझे ड्रेस पण खूप छान असतात, तर thank you. आणि अजून तुम्ही कमेंट्स करत राहा, तुम्हाला काय वाटत आहे मी कशा प्रकारे व्हिडिओ बनवायला पाहिजे, तर तुम्ही कमेंटद्वारे सांगा आणि व्हिडिओ पण पहा. मी तशा तशा प्रकारे अजून व्हिडिओ चांगले बनवण्याचा प्रयत्न करीन. आणि मी तर आज खूप दिवसांनी reels नव्हत्या काढल्या, तर मी आज reels पण बनवलेल्या आहेत. तर reels पण पहा तुम्ही माझ्या अशा प्रकारे. आणि अजून व्हिडिओ बनवेल मी. आणि हो, आमच्या भैयाचं घर म्हणले छान आहे. हो, तर तो माझा भाऊ आहे, त्याच्या घरी पण जाऊन मी व्हिडिओ बनवत असते चांगल्यापैकी. आणि वहिनीला पण दाखवा म्हणले तर मी दाखवेल तुम्हाला नंतर, वहिनीला पण व्हिडिओमध्ये घेईल. तर सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा चॅनलला. माझी लिंक पण शेअर करत जा सगळ्यांना आणि असंच भरभरून प्रेम द्या व्हिडिओला. धन्यवाद.